Ambegaon तालुक्यातील दिव्यांग साठीचे ADIP योजनेअंतर्गत नोंदणी झालेल्या पात्र लोकांना साधने उपलब्ध झाली असून त्यांचे वितरण अद्याप न झाल्याच्या निषेधार्थ आंबेगाव तालुका पंचायत समिती येथील घोडेगाव कार्यालयावर दिव्यांग बांधवांनी जन आक्रोश मोर्चा आंदोलन करून प्रशासनाचे लक्ष वेधले. दिव्यांग पात्र नागरिकांना सुमारे 2 वर्षापूर्वी साधने 10 ते 12 दिवसापूर्वी उपलब्ध झाली असून अजून सदर साधनांचे वितरण झालेले नाही. सदर साधने लवकरात लवकर पात्र लाभार्थ्यांना त्यांच्या ताब्यात देणे गरजेचे आहे, जेणेकरून सदर साधनांचा लाभ दिव्यांग बांधवांना उपभोग घेता येईल. सध्या पावसाचे दिवस असून सदर साधने अशीच विनावापरात पडून राहिली तर खराब होण्याची दाट शक्यता आहे, असे दिव्यांग बांधव समीर टावरे, सुनील दरेकर, अविनाश लबडे, भाऊसाहेब वाळुंज, पांडुरंग काळे, ज्ञानेश्वर शिंदे यांनी सांगितले. याबाबत आंबेगाव तालुका पंचायत समितीच्या गटविकास अधिकारी प्रमिला वाळुंज यांनी सांगितले की सध्या पाऊस पडत आहे. 238 सायकल जागेअभावी उघड्यावर ठेवण्यात आलेल्या आहेत. नजीकच्या काळात विधानसभेची आचारसंहिता लागू होणार असल्याने साहित्य वाटप वेळेत न झाल्यास दिव्यांग बांधव लाभापासून वंचित राहतील याची नोंद घ्यावी. दिव्यांग संघटना व दिव्यांग बांधव साहित्य वाटपाबाबत या कार्यालयाकडे पाठपुरावा करत असल्याचे त्यांनी सांगितले.
कोण म्हणतंय देत नाही? घेतल्याशिवाय राहत नाही. अरे आपण एकजुटीचा, दिव्यांगांना सायकल मिळालीच पाहिजे. दिव्यांगांना व्हीलचेअर मिळालाच पाहिजे. दिव्यांगांना सायकल मिळालाच पाहिजे. दिव्यांगांना व्हीलचेअर मिळालाच पाहिजे. दिव्यांगांचं साहित्य मिळालंच पाहिजे. दिव्यांगांना साहित्य मिळालंच पाहिजे. अरे कोण म्हणतंय देत नाही? घेतल्याशिवाय राहत नाही. अरे कोण म्हणतंय देत नाही? घेतल्याशिवाय राहत नाही. अपंग एकजुटीचा, दिव्यांग संघटनेचा, अपंग एकजुटीचा, दिव्यांग संघटनेचा, दिव्यांग अन्याय करणाऱ्या खासदाराचा.
आता 2 दिवसापूर्वी काय झालं की आपल्याला या ठिकाणी आंदोलन करायचं आहे. त्या आंदोलनासाठी मी भीमाशंकरपासून कोंढवळ 8 किलोमीटर आहे. त्या 8 किलोमीटरपासून मला यायला जवळजवळ 2 ते 2.5 तास लागले. त्या 2 ते 2.5 तासात रस्त्याला खड्डे आले, हे आले, तरी माझ्या गावातली काही अशी दिव्यांग आहेत की ती येऊच शकत नाही. मला जमलं, मी टावरे साहेबांशी रात्री बोललो. साहेब बोलले ज्यांना काही जमत नसेल तर येऊ देऊ नका, ज्यांना जमेल त्यांनी या, आपण बघू. त्यासाठी मी स्वतःहून आलो आज या ठिकाणी. त्यांच्याशी रात्री चर्चा केली, बोललो दिव्यांगांसाठी आपण प्रश्न मांडू. पण मुख्यतः प्रश्न असा आहे की आता काही दिवसापूर्वी जेव्हा साहित्य येणार होतं तेव्हा त्यांनी सांगितलं की आता आचारसंहिता लागली, निवडणूक होऊ द्या एवढी, निवडणूक झाली की आम्ही वाटून टाकू.
साहित्य आलं आता जवळजवळ मला वाटतं आज 5 तारीख आहे, 5 तारीख आहे, अजून 4-5 दिवसांनी कदाचित आचारसंहिता लागेल. आचारसंहिता चालणार जवळजवळ 1 ते 2 महिने. मग या साहित्याचं काय खराब झालेलं नंतर वाटणार का? मग ते साहित्य दिलं काय आणि न दिलं काय याचं जाग्यावरच राहणार आहे. त्याच्यामुळे हे फक्त जे साहित्य आणले कालांतराने दिले जरी तरी हे फक्त फोटो काढणार आणि सांगणार की आम्ही दिव्यांगांसाठी ह्या ह्या गोष्टी केल्या, पण त्याचा उपयोग चांगला झाला का हे पाहणार का? ते नंतर जाग्यावर येणार का? आता प्रचारासाठी काही लोक जाग्यावर येतील, घराघरात फिरतील, त्यांच्यासाठी गाड्या असतील, पण मग साहित्य देण्यासाठी त्यांच्याकडे गाड्या नाही का जाग्यावर? त्याचा त्रास थांबवण्यासाठी नाही का त्यांच्याकडं आहे की नाही? प्रश्न मांडताना हे आपल्याकडे ध्यान देतात का, लक्ष देतात का? इतर गोष्टी का कसं बारकाईने लक्ष, मग ह्या गोष्टीकडे जास्त त्रास याच्याकडे का नाही जात? ही संख्या कमी आहे म्हणून का? याचा तुमच्यावर काही परिणाम होणार होईल होणार नाही याचा आम्हाला माहित नाही, पण आमच्याशी आम्ही एक या मानव जातीतला एक घटक आहे आणि माणूसच आहे, याच्याकडे सर्वात जास्त लक्ष जिथं द्यायला पाहिजे त्या ठिकाणी दिलं जात नाही का? कशासाठी? याचं उत्तरही देत नाही. मग साहित्य असूनही तुम्ही जर देत नसेल तर त्याचं कारण पण सांगायला पाहिजे.